तर मित्रांनो, आजचा सलग तिसरा दिवस आहे. आपण तिसऱ्या दिवशी फिशिंगचा व्हिडिओ बघतोय आणि आज पण आपण खूप खोल समुद्रामध्ये आलेलो आहोत. रोजच्याप्रमाणे दोन बुरकती लावलेले आहेत आणि तिकडे जाळी मारण्याचं पण काम चालू आहे. संध्याकाळची वेळ झाली आहे मित्रांनो. आज थोडा उशीर झाला, म्हणजे ग्राउंड शोधेपर्यंत थोडा उशीर झाला. ग्राउंड शोधेपर्यंत म्हणजे काय असतं की एका जर लाईनला मासा मिळतो तर त्याच लाईनला राहावं लागतं, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आणि जर बाकीच्यांना पण बातमी असेल की या लाईनला मासा मिळतोय, मग आधीच येऊन राहतात आणि नंतर इकडे जाळी मारतात. मग आपल्याला जागा शोधावी लागते की इकडे नाही आहे जागा, किंवा दुसऱ्याच्या जाळ्यांना आपली जाळी टच होता कामा नये, किंवा दुसऱ्याच्या जाळ्यांना कुठे अडथळा आपल्या परीने निर्माण होता कामा नये, या पद्धतीने जाळी सगळी मारावी लागतात. तर आज पण जाळी वगैरे मारून होत आली आहे. जवळपास एक 5 जाळी आता एक खानामध्ये असतील फक्त. तीच मारून झाल्यानंतर रोजची जी आपली प्रोसेस आहे ती चालू होईल आणि त्यानंतर मग तुम्हाला तर माहितीच आहे, आपला आराम वगैरे या सगळ्या गोष्टी असतात. मजा गमती जमती आज होणार आहे. मेन म्हणजे काय की आज आमच्याबरोबर एक नवीन माणूस आला आहे, तो पण तुम्हाला मी दाखवणार आहे आणि आज तुम्हाला पुरेपूर व्हिडिओ बघता येईल अशी अपेक्षा करतो आणि व्हिडिओला लगेच चालू करतो. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण एक स्वर्गाच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा पण व्हिडिओ जबरदस्त होणार आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की 11 ते 12 आपल्याला सुरमई मिळाल्या होत्या, त्याच्यातली एक खूप मोठी होती आणि बाकी सगळ्या सेम साईजच्या. तर आपण आजही जाळी मारलेली आहेत आणि आज आपण बघणार आहोत की आपल्याला कोणकोणत्या प्रकारचे मासे किंवा किती सुरमई कॅच करतात किंवा किती बांगडे किंवा इतर मासे कुठले मिळतात, हे सगळं आपल्याला आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघता येणार. तर नवीन कोणाला असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करून मित्रांमध्ये शेअर करा. चला लगेच व्हिडिओला चालू करूया. तर मित्रांनो, आता जाळी मारण्याचं काम चालू आहे आणि शेवटची 5 जाळी बाकी आहेत. म्हणजे आता हे बघा 4 राहिले फक्त, 1 2 3 4. पप्पांच्या पायाखाली जर बघाल तर बरोबर 4 तुम्हाला प्लोटच दिसत आहेत आणि हा आहे तो 5वा. आणि आपल्यासमोर आहे प्रकाश. प्रकाश आता आजपासून नवीनच जॉईनिंग आहे आपल्यासोबत आणि पप्पा त्याला ट्रेनिंग देतात की जाळी कशी मारायची, म्हणून इथून शिकवतोय सगळं व्यवस्थित आणि वेल ट्रेन आहे. माझ्या मते अगोदरपासून त्याला थोडीशी आयडिया आहे या व्यवसायामधली, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आणि व्यवस्थित प्रकारे एक तो काम करतोय. चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. हे बघा, आपला माग अशा पद्धतीने या साईडला पूर्ण अशी जाळी आपली लागलेली आहे. थोड्या वेळाने आता ते सिग्नल जे असतात ते लाईटचे आपले, ते थोड्या वेळाने फ्लिकरिंग व्हायला चालू होतील. मित्रांनो, आपला आत्ताच आपल्याला एक सुरमई, छोटा सुरमई भेटलेला आहे आणि त्यानंतर एक मीडियम साईजचा एक टोळ भेटलेला आहे. खरं तर 10 जवळपास 9-10 जाळ्यांवरती काही चालत नव्हतं आणि आत्ता आता हे जे लाल कलरचं जाळ आहे ना, त्याला रोज मासे मिळतात. त्याच्यावरती आम्हाला थोडीशी अपेक्षा होती आणि सुरुवात झाल्या झाल्यात बघा 2 मिनटं पण झाली नव्हती जाळं ओढून आणि लगेच पहिली एक छोटीशी सुरमई आणि एक टोळ आल्या. आता मुन्ना त्याला वाटावतोय. दातांमध्ये आशिया भरतात आणि त्याच्यामुळे टोळ गुरपडला जातो पूर्ण आणि त्याला आता ठेवायचं काम. ओके, हा बघा कसे पण दात पण बघा त्याचे किती पॉवरफुल आणि डेंजर दिसत आहेत. ओके, तर कंटिन्युअसली करूया जाळी ओढायला. आज मी मागे ओढतोय.
पप्पांना थोडासा आराम दिलेला आहे आज. ठीक आहे मित्रांनो, जवळपास आता रात्रीचे 12 वाजत आलेत आणि आमची 15 जाळी ओढून झालेली आहेत आणि त्या 15 जाळ्यांवरती काय मिळाले ते तुम्हाला आता दाखवतो. तर मित्रांनो, पहिल्या 15 जाळ्यांवरती आपल्याला एक चार एक छोटेसे सुरमई मिळालेत, एक टोळ मासा पण भेटलेला आहे आणि तिकडे एक छोटीशी एक गजबी, त्याला गजबी म्हणतो आम्ही. त्या दिवशी आम्ही घरी खायला ट्राय करायला नेली होती गजबी, कशी लागते ती बघायला, पण मस्त लागली, चांगली लागली. आम्ही मोस्टली असे म्हणजे मासे खात नाही. एक तर घरामध्ये बांगडा, सौंदाळा, सुरमई, पापलेट हे सगळ्या मासे असतात, पण आम्ही गजबी त्या दिवशी ट्राय केली, पण खूप छान होती, मस्त लागली. तर आता ही 4 सुरमई आपल्याला भेटलेले आहेत आणि एक टोळ पण भेटलेले आहे मगाशी दाखवल्याप्रमाणे. बघा, अर्धी अधिक जाळी झालेली आहेत आणि आता फक्त बाहेर जी आपली राहिली ती 8 जाळी आहेत. 8 जाळी आपल्याला ओढायची आहेत आणि 8 जाळ्यांवरती आता काय मिळणार आहे हे आता बघायचं आहे. आणि इकडे चंद्र पण उगवलेला आहे. मोस्टली आम्ही थांबतो थोडा वेळ, याचं कारण असं असतं की चंद्र उगवल्यानंतर बहुतेक वेळा जाळी ओढायला घ्यायची असतात आणि आज आम्ही तसंच केलं. चंद्र उगवल्यानंतर आपण जाळी ओढायला घेतली आणि वाऱ्याचं प्रमाण पण आज खूप कमी आहे, म्हणजे रोजच्या प्रमाणात वाराच नाही आहे आज. चला व्हिडिओ कंटिन्युअसली करूया आणि बघूया आपल्याला आता पुढे काय काय मिळते ते. तर मित्रांनो, एवढे दिवस झाले आपण जाळी ओढताना कधीच दाखवू शकलो नव्हतो, पण आज आपण तुम्हाला जाळी ओढताना पण दाखवतोय. तर पुढे जो उभा आहे तो आपला नवीन माणूस आहे, त्याच्यामागे पप्पा उभे आहेत आणि त्याच्यामागे मुन्ना उभा आहे. तर मुन्नाच्या हातामध्ये शिवा, त्याला शिवा म्हणतात आणि पप्पा काया मारतायत हातामध्ये, बघा काया मारणारा म्हणतात आणि समोर ओढणारा असतो त्याला आसार ओढणारा म्हणतात. ठीक आहे, म्हणजे पुढे ओढणारा म्हणतात. सगळ्यात महत्त्वाचं काम असतं ते पुढच्या माणसाचं असतं, त्याच्यामागे पप्पा आहेत. आणि त्याच्यानंतर मासे जे येतात सगळे, ते तुम्ही आता एवढे व्हिडिओमध्ये बघितले असतील, तर सगळ्या व्हिडिओमध्ये जेवढे मासे आले तेवढे खालच्या बाजूला आलेले आहेत. म्हणजे ते मेन जे काम आहे ते मुन्नाकडे आहे, म्हणजे माशांचं. आणि म्हणूनच बघा इथे आपल्याला आत्तापर्यंत जवळपास एक 6 ते 7 8 सुरमई भेटलेले आहेत आणि इकडे काही इतर मासे आहेत. तर इतर मासे पण भेटलेले आहेत, त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे, पण ती व्हिडिओच्या शेवटला सांगणार आहे. आणि ह्या बघा आपला जो बावटा आहे तो जवळपास आलेला आहे. म्हणजे आता हे जे जाळ आहे ना आमचं, हे जे जाळ आहे ते जाड्या माशाचं जाळ आहे, म्हणजे याच्यावरती आला तर तो मोठा मासा येणार 100%, म्हणजे 5 किलोचा, 6 किलोचा, 10 किलोचा, 15 किलोपर्यंत, 20 किलोपर्यंत पण मासे या जाळ्यांवरती येतात. आणि या अगोदर पण आपण बघितलेले आहेत या जाळ्यांचा रिपोर्ट काय असतो, कसा असतो. याला शक्यतो छोटा मासा मिळत नाही, पण याच्या खाली जी जाळी आहे पहिली ओढलेली त्याच्यामध्ये आपल्याला छोटे मासे म्हणजे या साईजचे सुरमई मिळतात, म्हणजे 6 नंबर 4 नंबर जी जाळी आहेत किंवा 8 नंबर जाळी आहेत त्याच्यामध्ये. आता हे जे जाळं आहे ते जवळपास 10 नंबरचं जाळं आहे आणि याच्यामध्ये अजून एक प्रकार येतो म्हणजे ते 12 नंबर. 12 नंबरला पण चांगलं मोठे कॅच होतात सगळे. तर हे अशा प्रकारे आमची प्रोसेस असते. समोर एक माणूस, त्याच्या मागे एक माणूस आणि त्याच्या मागे एक माणूस, असं 3 स्टेपमध्ये हे जाळं बोटीमध्ये ओढलं जातं. आणि शिवा नुसती ओढली म्हणून होत नाही, ती व्यवस्थित मारावी लागते. आता बघा, हे बघा, म्हणजे त्याची लेवल जी आहे जाळ्यांची ती एकदम प्लेन ठेवावी लागते, जेणेकरून आपण जशी जाळी मारत राहू तसं आपल्याला वरती वरती याला जाळ्यांबरोबर बरं पडेल. तर मित्रांनो असंच झालं की सुरुवातीला आपल्याला छोटे मासे भेटले होते, आपण बघितलं व्हिडिओमध्ये. आणि त्यानंतर शेवटचं जाळं होतं, म्हणजे आता शेवटचं जाळं बाकी आहे बघा. आता जो घेतलेला आहे तो सेकंड लास्ट आहे, म्हणजे याच्यानंतर फक्त एक येईल, तो म्हणजे एकदम लास्टला, म्हणजे तो टोकाला बांधलेला असेल तो फ्लोटर्स. ठीक आहे. तर या शेवटच्या जाळ्यांवरती आपल्याला एक सुरमई काल आली होती, परफेक्ट 5 किलोची होती. आणि आज बघूया आज काय हे जाळं देऊ शकतं का आपल्याला. तर कसं असतं कधी कधी की लक बाय चान्स मिळाले तर 4 मिळतील, 5 मिळतील, 10 मिळतील, 15 मिळतील, 20 मिळतील. कधी कधी एकही मिळेल, कधी कधी काहीच मिळणार नाही. म्हणजे हा प्रत्येक दिवसाचा फरक आहे मित्रांनो, म्हणजे प्रत्येक दिवशी मासा बदलत असतो. काल मासे आपल्याला बघा, काल 10 भेटले होते, आज 8 भेटले. उद्या 50 मिळतील, 100 मिळतील किंवा 40 मिळतील. आता इथे राहून आपण डिसाईड करू शकत नाही, ते पाण्यातल्या माशावर राहिलं आणि आपल्या पूर्ण जजमेंटवरचा पूर्ण गेम असतो. हे बघा बावटा आलेला आहे, पप्पा बावटा ओढत आहेत. बघा बावट्याला एवढी लांब रस्ती लावली जाते, त्याचं कारण तो जाळ्यांपासून लांब राहिला पाहिजे. त्याचं काम फक्त सिग्नल देणं एवढंच असतं. परफेक्टली 11 सव्वा अकराच्या दरम्यान आपण जाळी ओढायला घेतली होती. आणि हे बघा आता वाजले 1 वाजून बरोबर 13 मिनिटं झाली रात्रीचे, आणि आपली जाळी जवळपास 99.99% ओढून झालेली आहे. आणि आता शेवटचा टप्पा आहे, तर चालू ठेवतो व्हिडिओ, बघूया आपल्याला अजून काय कॅच होतंय का शेवटच्या टप्प्यामध्ये. तर मित्रांनो मच्छीमारी धंदा म्हटलं की चढ उतारा प्रत्येक दिवशी येत असतो, तुम्हाला पण माहिती असेल. प्रत्येक दिवशी समान मच्छी मिळत नाही, कधीतरी कमी कधीतरी जास्त, ह्या सगळ्या गोष्टी असतात मच्छीमारांच्या आयुष्यामध्ये. आता सध्या हे जे ताण आहे ते आज 3 दिवसापासून चालू आहे. आपण तुम्हाला बोललो होतो की 3 दिवस सलग आपले कंटिन्युअसली व्हिडिओ येतील आणि कालच्या पण व्हिडिओला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे खरोखरच मनापासून धन्यवाद मानतो. कारण प्रत्येक वेळेला मी 8 दिवसाचा गॅप दिला होता लास्ट आता हल्ली, तर त्याच्यानंतर मला वाटलं होतं व्हिडिओ चालेल की नाही, चालेल की नाही, पण त्याही व्हिडिओला तुम्ही जबरदस्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे खरोखरच धन्यवाद असतात.
आणि त्यानंतर कालचा पण व्हिडिओ खूप जबरदस्त चालतोय, अजूनही वॉच टाईम त्याचं चांगलं आहे, व्ह्यूज चांगले येत आहेत. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही खरोखरच मला चांगला सपोर्ट कराल अशी अपेक्षा करतो आणि व्हिडिओ कंटिन्युअसली करतोय. हे बघा, आता शेवटचा आपला जो फ्लोटर्स आहे तो आलेला आहे आणि आतापर्यंत आपल्याला या दोन जाळ्यांवरती आज मोठा असा खास काही गेम झाला नाही. तर मित्रांनो, फायनली आपली सगळी जाळी ओढून झालेली आहेत आणि सगळ्या जाळ्यांमध्ये आपल्याला टोटली हे एक 8 सुरमई आपल्याला भेटलेले आहेत. त्यानंतर एक टोळ मासा भेटलेला आहे, मस्त साईजचा आहे, म्हणजे मीडियम साईजचा टोळ मासा एक भेटलेला आहे. आणि त्यानंतर तुम्हाला दाखवतो, हे बघा, हा एक दुर्मिळ मासा आपल्याला भेटला आहे, मुत्रा नावाचा मासा याला म्हणतात. हा जो मासा आहे ना मित्रांनो, याला पकडताना पण जपून पकडावं लागतं, कारण याचा जर काटा लागला, इनकेस जर याचा काटा लागला ना आपल्याला, तर <laughs> त्याच्यावर पर्याय एक, त्याच्यावरती सुसू करावं लागते, म्हणजे मुतावी लागते, तर तेव्हा ते बरं होतं. म्हणून याला मुत्रा मासा असं म्हणतात, याला बांदोशी असंही म्हणतात आमच्या ह्याच्यामध्ये. आणि पावसामध्ये खूप टेस्टी लागतो हा मासा मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला दाखवतो एक गाबा मासा भेटलेला आहे, गाबा. हा पण चवीसाठी खूप चांगला लागतो, मस्त आहे, एकदम भारी लागतो. आणि इथे आरकूट हा पण एक वेगळा मासा आहे, चवीला खूप छान लागतो. आम्ही हल्ली ट्राय केला आहे, मस्त लागतो मासा खायला, पण तो मोठ्या साईजचा पाहिजे तर खूप छान लागतो. पूर्ण मांस असतं आतमध्ये, जसं बांगडा असतो तसंच सेम मांस असतं आणि खूप छान लागतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवीन नवीन मासेमारीचे जे व्हिडिओ येतील ना ते तुमच्यापर्यंत कंटिन्युअसली येत राहतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.